हॅलो गाईज, मी Pranita Pranita nail expert YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी बेसिक नेल आर्ट तुमच्यासाठी, nail art course तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि त्याच्यासाठी जे स्टार्टिंगसाठी जे साहित्य लागणार आहे, प्रोडक्ट लागणार आहेत, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. तुम्हाला ते ते घ्यायचं आहे. ब खूप असे आर्टिस्ट आहेत ज्यांना नेल आर्ट खूप शिकायचं असतं, करायचं असतं, त्यांना आवड असते, पण पैशाच्या इशूमुळे ते करू नाही शकत. तर तुम्हाला याच्यामध्ये मला देता येईल इतकं मी नॉलेज देणार आहे. जे जे प्रोडक्ट तुम्हाला जे शॉ शॉपजवळ आहे, जिथून तुम्ही खरेदी करता Online offline, तिथे तुम्हाला जिथे रिजनेबल प्राईजमध्ये तुम्हाला मिळेल तिथून घ्या. माझ्याकडे सगळे वेगवेगळ्या ब्रँडचे प्रोडक्ट आहेत. मला जसं एक्सपिरियन्स आहे मी तसं तसं मी घेतलेले आहेत मला वेगवेगळ्या प्रकारचे. आणि तुम्हाला मी याच्यात फेक नॉलेज काहीच देणार नाही आहे, जे आहे तेच नॉलेज तुम्हाला देणार आहे. आणि तसेच आपला हा कोर्स जो आहे तो ट्वेंटी डेजचा असणार आहे. आणि तुम्हाला हा याचे जे व्हिडिओ आहेत, एक एक जसे जसे व्हिडिओ मी टाकत जाईल तसं तसं तुम्हाला पाहायचं आहे. तुम्हाला जे जे प्रोडक्ट पुढे नेल आर्टसाठी वगैरे लागणार आहेत ते मी तुम्हाला सांगत जाईल आणि जे जे प्रोडक्ट यूज केले जातील ते मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिणार आहे किंवा त्या त्यामध्ये लिंक पण असतील प्रोडक्टच्या काही ज्या मी ऑनलाईन घेतले असतील ते तुम्हाला. आणि तुम्हाला जे जिथे जिथे प्रॉब्लेम येत आहेत, नेल आर्ट म्हणा, एक्सटेन्शन, आपल्याकडे जेल एक्सटेन्शन, जेल पॉलिशमध्ये जे आपण शिकवणार आहे त्याची काही अडचण येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता, मी त्याचा नक्कीच तुम्हाला आन्सर करेल. आणि हे प्रोडक्ट तुम्हाला मिनिमम दहा हजाराच्या आत मिळून जातील. जिथे जिथे तुम्हाला थोडंसं कमी प्राईजमध्ये मिळेल तिथे तुम्ही थोडंसं पाहून घेऊ शकता आणि पुढे आपलं प्रॅक्.